चंदन तस्करीवर मोठा घाव! अहिल्यानगरमध्ये पाच लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. L C B action. Swift कारमधून चंदन तस्करी, अहिल्यानगर एलसीबीकडून आरोपी ताब्यात. अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध चंदन तस्करी विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाच लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत हनुमंता भीमा गोरे या आरोपीस ताब्यात घेतले आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. लोणी पोलीस ठाणे हद्दीत स्विफ्ट कारमधून चंदनाची अवैध वाहतूक सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर तळेगाव लोणी रोडवर सापळा रचून आरोपीला पकडण्यात आले. आरोपीकडून तीस किलो चंदनाची लाकडे, स्विफ्ट कार व मोबाईल असा एकूण पाच लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी जाकीर शेख, अहिल्यानगर.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.